shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 25 जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात 4 श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी mahadev म्हणजेच शंकराच्या पिंडीवर shivamuth म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 28 जुलै रोजी shivamuth आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 4 ऑगस्ट रोजी shivamuth आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 11 ऑगस्टला shivamuth आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 18 ऑगस्टला shivamuth आहे जव. तसेच श्रावणातील पहिल्याच सोमवारी आहे vinayakachaturthi. vinayakachaturthi व्रतासह दुर्वागणपती व्रत केले जाते. दुर्वागणपती व्रत 2, 3 अथवा 5 वर्ष केली जातात. श्रावणात शुद्ध चतुर्थीला व्रतारंभ करून पुढील 6 महिने प्रत्येक शुद्ध चतुर्थीला अशीच पूजा करून माघ शुद्ध चतुर्थीला व्रताचे उद्यापन केले जाते. या व्रताच्या उद्यापनवेळी पिठाचे तुपात तळलेले 18 मोदक लागतात. या 18 मोदकाचा नैवेद्य गणपतीला दाखवून त्यातील 6 मोदक गणपतीसमोर ठेवतात. उरलेले मोदकांपैकी 6 मोदक इतरांना द्यावेत. उरलेले 6 मोदक व्रतकर्त्याने स्वतः खावे. सर्व मनोरथ पूर्तीसाठी हे व्रत करतात. विशेष म्हणजे या व्रतामध्ये 6 दुर्वाप्रमाणेच गणपतीला 6 नमस्कार आणि 6 प्रदक्षिणा घालणे आवश्यक मानले जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. म्हणूनच आपल्याला आज 21 दुर्वांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. त्यांच्या कृपेने आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा 21 दुर्वांचा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये हर हर mahadev किंवा ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. आता सकाळी स्नान झाल्यानंतर आपल्याला देवपूजा करायची, त्यावेळेसच आपल्याला हा दुर्वा गणपतीचं व्रताची मांडणीसुद्धा करायची आहे. आता आपल्या देवघरामध्ये shivlinga असेल तर आपल्याला शिवलिंगाची पूजाही करायची आहे. शिवलिंगावर आपल्याला दुधाने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची सुद्धा विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, सर्वतोभद्र मंडळ रेखाटायचं आहे. नंतर त्यावर कळश ठेवून त्यावरील पूर्ण पात्रात दुर्वा पसरवायच्या आहेत व त्या दुर्वांवर गणेशाच्या मूर्तीला आपल्याला स्थापित करायचं आहे. लाल वस्त्र वाहून षोडशोपचाराने पूजा करायची आहे. त्यावेळी गणेश चतुर्थीला वाहतात तशी मिळतील तेवढी विविध पत्री फुले असल्यास उत्तम, मात्र आघाडा शमी या पत्री आवर्जून अर्पण करायच्या आहेत. धूप दीप नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. आरतीनंतर आपल्याला गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रत संपूर्णतः यातु त्वप्रसादा दिभाननः अशी प्रार्थना करावी. पूजेमध्ये दुर्वा विशेष महत्त्व आहे, म्हणून इतर पत्रीप्रमाणेच दुर्वाही अर्पण कराव्यात. एरवी गणपतीची नावे घेत 6 दुर्वा व्हाव्या, मात्र ही चतुर्थी रविवारी आली असल्यास 21 दुर्वा व्हाव्यात. व्रतकर्त्याने एक भक्त राहावे. गणपती पूजन करताना 21 दुर्वांच्या 21 जुड्या किंवा त्यांचा हार गणपतीला अर्पण करावा. एक मान्यतानुसार विषम संख्येने गणपतीला दुर्वा व्हाव्या, जसं की 3, 5, 7, 9 अशा दुर्वांची जुडी. अशा प्रकारे दुर्वा अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतात. मनापासून केलेली मनोकामना पूर्णत्वास जाते. विघ्नहर्ता गणपती भाविकांची इच्छा पूर्ण करतात. बाकी काही नसेल आणि एक दुर्वा गणपती बाप्पांना मनोभावे अर्पण केली तरीसुद्धा संपूर्ण पूजाचं आपल्याला पुण्यही लाभत असतं. पूजा करून झाल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला 108 दुर्वा लागणार आहेत. आता तुम्हाला 108 दुर्वा भेटल्या तर 108 दुर्वा घ्या, नाही तर तुम्ही 21 दुर्वा घेतल्या तरीही चालणार आहे. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं. एक प्लेट घ्या, त्यावर आपल्याला ह्या 108 किंवा 21 दुर्वा ठेवायचे. या दुर्वांना आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला एक दुर्वा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. ह्या 21 दुर्वांमधनं ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ही दुर्वा जी आहे ती गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायची आहे. पुन्हा आपल्याला दुसरी दुर्वा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि ही दुर्वा जी आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायची. अशा रीतीने आपल्याला 21 वेळा ह्या दुर्वा ज्या आहेत त्या गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायच्या. तर तुमच्याकडे 108 दुर्वा असतील तर 108 वेळा आपल्याला या दुर्वा आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायच्या आहेत. आता आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. संपूर्ण दिवसभर या दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायच्या आहेत. आता संध्याकाळी आपल्याला काय करायचं, या 21 दुर्वांमधल्या 5 दुर्वा उचलायचे, त्याची एक जोडी बनवायची आणि ह्या 5 दुर्वांची जोडी जी ती आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो, कपाट असेल, तिजोरी असेल, त्यामध्ये ठेवायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. तसेच त्या 21 दुर्वांमधली आपल्याला 11 दुर्वा घ्यायचे, त्याची जोडी तयार करायची. आता तुमचा नोकरी किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर ती त्या ठिकाणी आपल्याला ज्या 11 दुर्वांची जोडी आहे ती ठेवायची. उरलेल्या ज्या दुर्वा आहेत त्या आपल्याला आपल्या पाकिटामध्ये ठेवायच्या, जेणेकरून आपण ज्या आपण कामानिमित्त बाहेर जातो त्या सर्व कामांमध्ये आपल्याला यश हे मिळत असतं. आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. आपल्यावर गणपती बाप्पांची नेहमी कृपाही होत असते. अशा रीतीने आपल्याला हा 21 दुर्वांचा अत्यंत प्रभावी उपाय आज दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यं. गणपती बाप्पा मोरया.